या साईडला बघताय ही आपली आहे गुढी. हा हार मस्त केलं, हार मोठो
हो, तिथून माझी हम्म
ह्याच्यापेक्षा असता ना बोलो मोठो हार.
त्यापेक्षा मोठा हव्या तुका
ही चारणा. हा मग चला या चारणा खाऊ या. या वर्षीचा चारण बाटूया. आता पिकॉक लागली मधी मधी. हे बघा या वर्षीचा पिकलेला आपण आता बाटूया.
ही आम्ही लोणच्यासाठी काढली.
हम्म मस्त खा बघ करंदा कसो खाता.
बघा कसा हलवतोय, बघा किती पडतायत, बघा हलवतोय. हा प्राण्याचा दुसरा जो वांदर बोलतात ना, ही पद्धत असते ही.
तर या मित्रांनो या वर्षीचा बॉन्ड खाऊ का.
सोन्या पाहिजे अजून एक?
हम्म मस्त.
बघ ताबडतोब व्हिडिओ काढून व्हिडिओ मारून पाडता.
<laughs>
बाहेर त्याचा व्हिडिओ कर.
कसं काढू?
हम्म
काढ नाही, उडी मारूनच काढ, व्हिडिओ करता तुम्ही मार.
हम्म नमस्कार मित्रांनो, मी आशिष ठोंबरे, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्यानिमित्त मी गावी आलोय. पण काय झालं, गावी गाडी उसरा नेली, सात वाजले आणि सात वाजल्यानंतर मग लगेच आमच्या इथे पाणी येतं, सातचं टायमिंग आहे. तर थोडा पाणी भरून आंघोळ करीपर्यंत इकडे गुढी उभी करून झाली, त्यामुळे आपणाक काय तो बघूक भेटली नाही. पण असो, आपण बघूया गुढी आपली के केवढी मोठी आहे ती. आणि तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा, तसेच नवीन वर्षाच्या देखील खूप खूप शुभेच्छा. तर चला जास्त वेळ न घेता आपण आजच्या या व्हिडिओ का सुरुवात करूया. तर मित्रांनो इथे बघता ही आपली आहे गुढी, ही अशी उंच गेलेली आहे. हे बघा इकडनं दाखवतो इकडनं. आणि या साईडला आपलं इकडे घराचं काम झालेलं आहे. गुढी दाखवतो, हे आत्ताच काम झालं. हे आहे आपलं घर, हे वटीवरचा पूर्ण काम झाला. इकडे लाद्या वगैरे हे आता लावलेले आहेत या साईडला. आणि सकाळी भटजी पण आले होते. तर आमच्या इकडे देव बदलतात दर दरवर्षी गुढीपाडव्याला. तर हे देव ब पूर्ण बदललेले आहेत. हे सर्व हे सर्व देवघर, देवघराचं काम पण नवीन झालं आहे आताच. अजून थोडीशी फिटिंग वगैरे सर्व बाकी आहे, त्यामुळे असं दिसतंय. तर या साईडला बघता ही आता वटी थोडीशी मोठी झाली मस्त, अजून बाकी आहे काम थोडं.
त्यामुळे या साईडला सर्व सामान वगैरे आणलेलं आहे, ड्रम वगैरे पाण्याचे. आणि आता बघूया आपली गुढी. या साईडला बघताय ही आपली आहे गुढी. हा हार मस्त केलं, हार मोठो
हो, तिथून माझी हम्म
ह्याच्यापेक्षा असता ना बोलो मोठो हार.
त्याच्यापेक्षा मोठं असतं आणि यंदा काठी आमची मोठी झाली, म्हणजे जागा चेंज केलेली ना त्याच्यामुळे पत्रे लावले, त्याच्यामुळे जागा ही नाही झाली.
हा तर इकडे दिवादा
यंदा इकडे आम्ही बसवली नवीन जागा.
आणि या साईडला आमची इकडे चापो फुललो, लाल लाल चापो, लाल आणि सफेद त्यांची ही फुला ना, चाफ्याची फुला.
हम्म त्यांचे चाफ्याची, आपल्याच चाफ्यांची फुलं मग कसं झुलतात
हा मस्त वाऱ्यावरती. ही आहे आपली कोकणातली गुढी.
पूर्वा करण
चला आता आम्ही चाललो जरा वरती सड्यावरती फेरफटको मारू का.
माहिती आणला. गेट बंद करा, पाण्याची बॉटल घ्या.
आणि या साईड का बघता इकडे पप्पांनी सगळी झाडं लावून ठेवलेली आहेत, फुल झाडं आहेत इकडे. आणि या साईड का इकडे मिरची आहे, ही टोमॅटी आहे ना, ही टोमॅटीन, ही टोमॅटोचं झाड आहे इथे.
पिशवी पिशवी घ्या, पाणी भरून जाऊ. हम्म टोमॅटो
इकडे मिरची आहे, हे गुलाब या साईड का फुलाचा. आणि ह्या ह्या गायचा झाड आहे एवढा मोठा,
सूर्यफूल म्हणवा.
ह्या सूर्यफूल,
हा, सूर्यफुलासारखे त्याका फुला येतो, त्याका काय ते ब्रह्म असा काय ते म्हणतात, ब्रह्म
ह्या
ब्रह्मफूल.
ब्रह्मफुल. हा
ब्रह्मफूल, ह्या एवढा मोठा झाड.
हा, याच्यापेक्षा मोठा पण होता.
हा
हे दुसरी पद्धत आहे ती.
हा
हे झाड मस्त फुलं अशी ह्याच्यासारखी
आणि या साईड का इकडे ही तुळस हा, आणि इकडे ही कलंबा लावून ठेवलेली आहे छोटी.
रातांब्यांची, ती एक रातांबी नाही कोकणाची ना,
रातांबे आहेत ना, हा, ही ही रातांबी ना, ही फोपणीशी ना. आणि या साईड का इकडे आंबे बघा, हे बघा एकदम
केळी पण आमची धरली
आंबे बघ कसले झालेत ना, एकदम आता तयार झालेत. आता तेच बघण्यासाठी आम्ही सड्यावरती पण चाललो. आणि या साईड का इकडे केळी बघा आमची, हे बघा.
धरली केळी.
हम्म तर चला आता जाऊया,
बघू पिशवी घेतला कोणा बंद कर.
हाच व्हिडिओ कंटिन्यू करूया आता सड्यावरती.
हा, पिशवी हा हातात माझ्या.
आणि हा घराच्या आजूबाजूचा पूर्ण परिसर एकदम भारी असा वाटतं. आज जरा ऊन नाही, मळपच हा थोडी.
त्या दिवशी पाऊस पडला ना.
हा पाऊस पडलो ना इकडे गावी.
हम्म लग्नात आलेली
पण तरी आज सकाळची थंडी एवढी वाटली नाही.
ना, थंडी नाही.
हां आज मळप.
अरे होईलो परत पाय.
चला हा चल चल जाऊया. तर चला मित्रांनो चाललोय आता सड्यावरती आणि या साईडला इथे एक काम चालू आहे घराचं, दिव्या आदाच्या साईडचं हे सर्व तोडलं आहे, काम चालू आहे. हे बघा या साईड का इकडे. तर चला आता इकडे. आणि इकडे काकी बघा इकडे मशेरी लावता. हा इथे काय हातात लपवतं कशा आता काका बघता आता होय ना.
लावलीस का?
तू खय तू नको येऊ.
आम्ही चल, आम्ही चल, तू मी जाऊया.
तर चला जाऊया.
गुंडी दाखव सोनू.
हा हा इकडनं गुंडी मस्त दिसत. हो भारी कॅप्टन वाटतं एकदम. हा आणि या साईडला बघा इकडे गुंडी
आमची गुंडी बघितलं तू?
मस्त वाऱ्यांवर वाऱ्यावरती हार बघ कसा होता. आणि का काकीचा फोन इलो देव धावली धावली.
व्हिडिओत बघत लाल
<laughs> चला जाऊया आता सड्यावरती.
जाऊ काय आता
अरे बाबू खाया
येता पिशवी आणि अरे हो येता.
चल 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 जाऊया आपण पुढे.
ए कुकलायला
व आमचे बारको आमचो मागे लागलो हा, तेका पकड नाही तो आमका जाऊक देणार नाही सड्यावरती.
तो तो कसं धाव धाव तो.
तर चला. आणि हो आपला रोड इकडे झालेलो, मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितला असाल.
अगं मी चापो लागलो फुलाक लागला बघ.
खंय चापो टेकवलं होतं इथे.
हम्म.
चाप्यावरती दोन फुलं आली पण.
दोन ना भरपूर.
चला जाऊया आता. आणि या साईड का इकडे भारती नानाचो भारती नानाचो फणस बघा.
हा ये हळू ये.
फणस झाले ना आता,
हम्म. म्हणून झाली भाजी पण पिकले पण खाल्ला नाही पण तिकडे.
भाजी एक ना काय पिको यंदाचो
हे हा झाले
या वर्षीचो फणस पिको पण खाऊन झालात पण तुम्ही.
मी त्याच्यात
भाजी बिजी एक बघ आता फणस भाजी आहे का गरे तळू का?
घेऊ घेऊया भाजीत ना मुंबईत घेऊया आपण.
मग गरे तळू तळू का?
होत आपले होत पाण्यावर तर झालं
या साईड का जांबी ग जांबी गेलो वाटता, जांबी संपलो.
संपलो सगळं.
चला जाऊया आता.
तर चालू आपण गड खातो ना
तर मित्रांनो आम्ही आलो आता काट्याच्या इथे, काट्यातनं चाललो. आणि या साईड का बघता इकडे ही चारणा
घेऊन नाही दिसणार नाही, काढून दाखवतो.
चारणा चारणा दाखवतो तुमका काढून. दाखव एक काढून.
बाबा पकड इथे.
हा ही चारणा काय मुंबईमध्ये चा चारोळी काहीतरी म्हणतात, चारोळी म्हणतात ना, आम्ही चारणा म्हणतो, चारणा.
हे नाही चारोळी ही आमच्याकडे कोण खायत नाही बघा.
हे बघा या साईड का
ही आमच्याकडे चारोळी कोकणात नाही काय ते सर्व भेटतो.
हा सगळं कोकणचं रानमेवा.
हां हां, याला चारोळी म्हणतात.
हा
हे पप्या पडलं खा ते, खाऊन खा असं बघ.
चारणा हा खावचा असता एक नंबर.
हम्म, मग बी फेकून द्यायची. हम्म, हे चारूळ, हे बघा, हे चारूळ आणि ह्याच्या आतलं गर.
आणि ह्याच्या ही बिया ना आपण हम्म वा घरातलो घर आपण आपण हेका घेतो ना, शिरो शिरो बिरो करतात ना.
फेको पकड सगळे
कुत्रो नाही लो
मांजर
केलडा केलडा बोंबाटा बघ इकडे.
हा कोण तुका
तर ही चारणा.
हव्या तुका
हा मग चला या चारणा खाऊ या. या वर्षीचा चारण बाटूया आता.
त्या आपल्या गळ्यात
खाऊन झाला तसा याक.
चारूळ जो आपलो असतो ना शिऱ्या बिऱ्यात वापरतात चारूळ.
हम्म शिराट ना टाकू एक नंबर.
मग काय काय वापरतात
पहिला आम्ही कोयतेन फोडीत होतो.
हे फोडून टाकायचं सुकल्यावर,
चला आता पुढे जाऊया. चारणा झाली, आता कंदा बघूया.
ते फोडून त्याचा आतला
कंदा पिकली असती ना.
काय काय मध्ये पिकली
हम्म कंदा बघूया आता. चला तर मित्रांनो आता आपण आलो इथे कंदा जवळ. बघा इकडे ही कंदा आहेत.
आणि थोडी काढलेली पिशवी अजून पिकली पिकली नाही आहे.
हम्म पिशवीत काढले नाही. हे कंदा पिकवाक लागली मधी मधी. हे बघा या वर्षीचा पिकलेला आपण आता बाटूया.
ही आम्ही लोणच्यासाठी काढली,
हम्म मस्त खा बघ कंदा कसो खाता.
आम्ही लोणच्यासाठी काढलो.
आणि ही ते थोडीशी काढलेली आहे. बाबू दाखव.
कोकणची काळी मैना
हम्म काळी आता होत पिकवा दे चांगली.
याला म्हणतात कोकणची काळी मैना.
कोकणची काळी मैना पिकला हो. अजून पिकवाची आहेत, एकदम पिकली नाहीत अजून चांगली, पण मस्त.
ते आम्ही लोणच्यासाठी.
पण कसा जो सीझन हा त्या सीझनची मजा घेऊची खाऊन पिऊन, बरोबर ना?
अजून तोरणा बाकीच,
हो तर अजून तोरणा बाकी आहे. आता बघ चारणा झाली, कंदा झाली, आता तोर आंबो आणि तोरणा या वर्षीचा अजून बाटूचो, फणस एक बाटूचो अजून या वर्षीचा.
आंबा अजून आंबा आणि तोरणा संध्याकाळचं तुमका फणस भेटेल, दाखवू आम्ही.
बघूया बघूया. आणि हो आमच्या इकडे वनवो गेलो होतो मागे, सगळा टाकला ना शाप करून.
आमचा मैदान
आणि इकडे आम्ही खेळक येऊचे इकडे. आता कोण पोरात नाही येत, मैदान पण आमची वाट बघता.
बघा पूर्ण असा.
सुनील नवळ्याक खास निमंत्रण आहे माझ्याकडून, लोकांना येऊन इथे मॅच भरावं.
कोण? सुनील दादा सांग, सुनील दादा काय तो निरे निरोप सांग.
हा, सुनील सुनील नवळ्याक माझ्याकडून खास निरोप हा की लोकांना तिथे येऊन काहीतरी मॅची बिची भरावं अंडरम बॉक्स या मे महिन्याच्या इथून एंडिंगला,
ते ग्राउंड बनवा ना दादा. दादा,
हा
की आपला इथे ग्राउंड मस्त तयार आहे.
ग्राउंड बनवा ना. ग्राउंड बनवा त्यापेक्षा मस्त.
हम्म हा ग्राउंड आता स्टेडियमच बांधतोय ना इथे.
हा निरोप आहे माझा.
हा. रात.
तुम्ही
हा आता आम्ही मसनवटीत इलो आणि तोरणा तो काय आधी तोरणा बघू गेलो होतो इथे मसनवटीत.
सगळं जळलो तर म्हणून सगळं जळलो
हा ते वनव्यामुळे सगळं जळलो वाटतात.
तो आहे आपला मस्त होता.
हा, म्हणजे
मसोटा तर राहू दे
आता तुका नाही सांगणार.
मस्त. अरे हे इकडे पण होतं का पहिला? तर मित्रांनो आता फिरत फिरत आम्ही इलो आता काट्यात इकडे या साईड का बघा. मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितला असालच वनवो गेले गेलेल्यामुळे किती नुकसान झाला होता.
हलवू नको कुठे,
हे बघा जांबी.
पाणी घालून घालून किती झालो हे बघ.
हम्म
काय काय मेलो. ही ही काय पालवी बघ, एका पालवी मस्त,
हे काय मेलोच होतो काय काय. हा या जांबी केली आहे पालवी.
ही पालवी मस्त येईल, बाकीची नाही वाटत.
हा ह्या कलाम पण बघा आता मस्त वाटता पूर्ण,
पायरी भरल्या.
हे बघ आंबे,
ह्याका पूर्ण वाफ लागली होती.
हे आंबे बघ, हे बघ आता वरती एका
हा
ते बघ खाली
साईडला तो
हे बघा एका साईड
पण आहेत.
पिकवा, हो बघ
काही या साईड
दादा, ते बघ खाली.
तो पिकलो होय ना,
का इकडे आंबे काय पिकलो
दादा, ते बघ खाली.
तो बघ, हो बघ मधी तो काळा काळा आंबो दिस त्याच्या पुढतो बघ
काळो डाग. हा काळो डाग दिसतो.
दादा,
होय ना.
हम्म त्या साईड का बघा हे आंबे.
दादा, ते बघ तुझ्या खाली. काढू.
काढूचे नाही आंबे, काढूचे नाही आंबे काढू.
आंबे काढू नको, या कलाम आता दिलेला आता.
पडलो काय बघ,
हो इथे कोय पिकलेलो एक आंबो इथे पडलो, म्हणजे आंबे तयार झाले तिकडे.
अगं पिकले सांगतोय काय काय तो पण पिकवता तू तो आता
या साईड का बघता इकडे.
होय आता
हो काय हो एक हो कोवळा.
बघ चिवलून तो तेलकट आंबो पिकता, तो पिकलोच आता होय ना,
हम्म काय तो
तो दाखवले.
त्या साईड काही आंबे आहेत एका फांद्यात.
दादा, पण शोधू आंबे पडले आहेत का?
हम्म
आंबे पडलेले शोध. आणि या कलंबावरती बघूया आता
ते नाही काजू.
इकडे ही जांब बघा, हा दुसरा कलाम. अरे हे बघ, हो बघ कसं आहे पक्षा पक्षीन खाल्ला ना बघ, चिमणीन खाल्लेला. या साईड का बघा, हे बघ मधूनच खाल्ला.
आंबे झाले आहेत ते काय. हा या साईडला बघता हे दुसरं कलम आहे. आणि हे बघा हे आंबे आता होतील, अजून होतील पाच सहा दिवसात होतील तयार पूर्ण.
तेव्हा छोटं आंबो सोन्या, तेव्हा छोटं आंबो,
आतमध्ये आहेत, आतमध्ये लय आंबे आहेत. पाखरान खाल्ला ना बघ कसा मधनाच आंब्या का हो हो पिकलो होतो. तर याच्या आतमधील आंबे आहेत आत.
तेव्हा छोटं आंबो.
चला आता इकडे आपण ये जांबी बघूया. हे पण आता होतील दिव्या, आता तयार होतील आता.
होता नाही ना दिलेला
है ना, हे ह्याचेच काढूचे होते आपणाक आता.
ते सांगत ना की
हा नाही आता होतील अजून बारको आहे ना, ह्याचे अजून वा वाढत थोडी साईज.
झालं. म्हणजे हे लय मोठी पाणी हवं बसून पे तुझे ते अजून कोवळे आंबे कोवळे नाही झाले आहेत पण आठ दिवसात होतील.
हा ते होतील अजून पाच, हा पाच सहा दिवसात होतील चांगले तयार.
होत होते होत होते
आतमध्ये येत आतना आंबो भरपूर हा.
पाच सहा पिशवी भेटतात ते.
हे पाच सहा पेटी होय.
हे काय आतमध्ये आंबा
धर बाबा,
हा
अरे जाम
चला या साईड का बघूया. ही जाम ही जाम धरत होती.
आंबो नाही
आमची मेन जामती मिली ना
हम्म हे इकडे जांबी होत,
तुका किडा लागला कवा इथे जांबी असती बघ
ना शोधतो भेटली बघ भेटल्या.
घेतली ना. हा हा त्या पिशवीत टाक.
जांबी बघूया आता.
हे बघ
हे बघ बॉन्ड,
हे बघ काढा
चल या वर्षीचा बॉन्ड बघूया आता.
इथे आण इथे आण मी ते बघ इथे जमा करून आण.
या वर्षीचा बॉन्ड बाटूया आता.
बघ इथे बघ पायाखाली पायाखाली बघ पाय दिलंस तिथे
अरे वलो ने वलो राहिलोच नाही खय, जास्त दिसतच नाही.
टाक बापया काढ आता आधी सोनू व्हिडिओ कर, सोनू याचा व्हिडिओ कर पटकन बॉन काढता डोक्यावर हे बघ
हा खया. <laughs> अरे बघ बॉन्ड.
हा दाखव सोनू बघ
हा या वर्षीचा बॉन्ड बघूया.
घे
ये आता खाऊन बघूचा. तर या मित्रांनो या वर्षीचा बॉन्ड खाऊ का.
सोन्या, पाहिजे अजून एक?
हम्म मस्त.
बघ ताबा तो व्हिडिओ काढून व्हिडिओ मारून पाडता बघ बाहेर त्याचा व्हिडिओ कर.
<laughs> हम्म
कसं काढू?
काढ नाही उडी मारूनच काढ व्हिडिओ करता सोनू मार.
हम्म
ठीक आहे,
हा घे त्याका घे.
इकडे अजून काढला
हा काढला.
घे धर
मस्त.
दाखव दाखव गोल.
गोल गोल आहे एकदम मस्त रे, मस्त लागतं एकदम.
धर बाबा. मी आजच शोधतो.
हे बघ पायाखाली चांगली आहे ना
हम्म
नाही खरं
इब इब खाल्लेली आ खाल्लेली आहे ती.
पातेऱ्यात ना खाल्ले पाते. हे बघ हे बघ हे बघ किती हो काय हो बघ
हा मस्तपैकी आता बॉन्ड खाऊन झाला. आणि या साईड का पण हत थोडं जांबी हत वलो होत मधी थोडं थोडं दिसतं, जास्त नाही हत, थोडं दिसतं. आता हत तो सगळंच काढून टाकूया.
हो बघ
हा
हो बघ
पडलेलोच भेटतात ना.
हो बघ गोरवाने खाल्लं ना
हम्म बोंडा खाल्ला नाही गोरवानी. ही ही चांगली जाम धरता.
हो बघ
तर चला हो जो वलो होत ना वलो थोडं काढूया, भाजी बिजे एक नेऊ होती.
काठी घे काठी.
आणि इकडे हो सुको होत, हे बघा इकडे.
असे असे जांबी कवळायला लागतात. हा हे बघा
हा पातेरात ना, पातेरात असं पडलेलो असतात.
काजू म्हणजे हे नसतो. हे बघा असं पातेरा बघून ते काजू उचलायला लागतात.
हम्म असं सुको जांबी सगळं पडलेलो असतात, म्हणजे बोंडा तयार होतात आणि खाली पडतात. आणि गोरवा असली तर गोरवा खाऊन टाकतात बोंडा, आणि जाम जांब अशीच राहतात पडून. तर चला ठेवूया इथे सगळे एकटे करूया.
हॅलो
बघा बघा कसा हलवतोय, बघा किती पडतायत, बघा हलवतोय. हा प्राण्याचा दुसरा जो वांदर बोलतात ना, ही पद्धत असते ही हम्म वांदराची. बघा बघा किती पडतात, बघा बघा किती पडली काजू, बघा बघा
बघ किती बोंडा पडली बघ.
व्हिडिओ काढताय.
बघा कसे पडतायत काजू. कोण
ती.
काकू.
हे बघ
हॅलो आ होय होय
बाबू, मी आता
हा ये व्हिडिओ चालू आहे ये.
नेली
हम्म हम्म बघा बाबू आमचा कवळतोय खाली, पटापट पटापट जमा करतोय सगळे काजू. बघा हा बघा दोन दोन तीन तीन एक एक हातात ना धरून, त्याला कधी सवय नाही ना. बघा कसा पकडून, बघा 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 मुंबईकर आहे ना तू.
मुंबईकर तो मुंबईकर
बघा आता बघा आपला दुसरा प्राणी हलवतोय, बघा बघा सोनू.
काठी दे
आता काठी काठी कैसून देऊ,
लय जांबी वल्ल नाही रे.
जांबी हत वरती. पप्पू आहे ती काठी दे सोनू, तिबा तिबा नाक्याक लावली ती. हा दे, तशी नाही हे काटूक मोड सुकलेलं, नाही हाताने येईल. हा हे बघ असं. आणि बाबू खाली कवळतोय आमचा, बघा हा बघा
बारकी घे ही होई तुझी,
त्याला बारकी हवी आहे, मी देतो. हा एक मिनिट व्हिडिओ.
राहू दे कसं आता.
हम्म
बा
काकी देतो मी.
आता तुझी बारी.
कित्या जमलास जमलास ये, मी पाडतो सगळे. तुम्ही कवळा पटापट ढीक घाला. सोनू आता दमून खाली आला म्हणतो नाही जमत वरती. बघा खाली उतरतोय. ही जाम आमची होती खूप धरायची, पण तिला जो किडा लागला ना, हा बघा या किड्याला दवा पाणी चालू आहे, बघूया. तरी पण ती मेहनत करून एवढी धरली. आता मागे कधी आलेला ते आपण
हम्म तर आता हो आता इकडे गडकीन पाडता, गडकी हाणला ना इकडे काकी काकी पण इली.
ही एक जाम झाली, काठीन पाडलेली आम्ही.
तोपर्यंत काय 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 करतात हो आता ग गडकीन पाडता बघा.
सबा सबा हो सबा एक काही
नशीब काकी इली
होय आहे का?
हा त्या वरच्या
गडकी घेऊन.
हायते पण काढा, हायते पण काढा.
इथून काढू. ही ना बोली
चला पटकन होऊ दे.
होतो
आतापर्यंत बघा एवढो जांबी सगळं जमा केलो. ते काकी खुट्टा वलो वेगळो करता, सुको वेगळो करता.
बाबू डीक लावशे हा.
आणि हो अजून इकडे पाडता, अजून हो एक फांदो हा बाकी पाडूचेत. तर बघा वलो पण खुटूचो असो.
मग तू कशा द्या तू बघ, तो काढूचे मग तिकडे घरी. ती बघ काय पडली ती.
ही पडली बघ बोली मी.
इथे एक वली पडली एकदम
सगळे तिथून घ्या.
कशी मस्त. हम्म
सुकवणारे ते सुकत घालूची
हा
वले ते हे पण सगळं हे करूचे, कापून पण होते अशी.
या साईडला बघता इकडे पिशवी आपली पूर्ण भरली आणि दोन आंबे होत त्याच्यामध्ये एक थोडंसं पिको हा कच्चो हा जरा, आणि हो एक तयार आंबो हा. चला जाऊया आता घेऊन.
माझा करवंद घ्यायचे ना.
हम्म
हम्म चल हो बघा चल
सोन्या आहे ना.
है ना.
हे ना तो हे ना तो कोणतं
हां चला आता जाऊया.
अरे उभं जाणता येईल हातात.
हां हे बघ इथे एक जाम भेटली सुकी. आता हो शो बघित बघित जाऊया
हे बघा.
काय नाही खरा
घरी. घरी नको, इथे खाली जाऊया.
हा, चला.
ही चाली जाम चांगली धरा.
चला हां तर चला आता घाटीवरती इलो.
काय
तर आजचा हो व्हिडिओ लय मोठो होणार असं वाटतं माका.
तर आजचा हा व्हिडिओ इथेच आता आपण एंड करूया. तर चला मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ एवढाच ठेवूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलो आहे की आपली घराजवळची गुढी आणि तसेच आपण सड्यावरती आलो का बोंडा खाल्ली, कांदा खाल्ली, चारणाच देखील खाल्ली. या टायमात सीझनचा सगळा खाऊन झालेला. अजून अजून फणस वगैरे बाकी हा, गरे विरे सगळे बाटूचे आहेत, अजून आंबे आपले घेतलेले हो. तर चला आजचा हा व्हिडिओ लय मोठा होईल, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ एवढाच ठेवूया आज. तर आजचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ का लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओ व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाना किती झाली ते दिवशी पाना पाहिली.